रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्याचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक बशीर हजवानी यांना इन्कलाब आयकॉनिक अचिव्हर्स दोन हजार चोवीस या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने इस्लाम जिमखाना, मुंबई येथे सन्मानित करून पुरस्कार प्रदान करण्यात आला. अल्हम्दुलिल्लाह समुदायातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, जे एम बी आर ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक आणि हजवानी फाउंडेशनचे अध्यक्ष बशीर म हजवानी हे त्यांच्या निस्वार्थ सेवेसाठी प्रसिद्ध आहेत. बशीर हजवानी दुबईस्थित प्रसिद्ध उद्योजक असून ते तरुणांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देत आहेत. एवढंच नव्हे तर तरुणांनी नोकरीच्या मागे न धावता व्यावसायिक कौशल्य प्राप्त करून उद्योगाकडे वळावे यासाठी ते प्रयत्नशील असतात. खेड तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात काम करत असून विविध संस्थांवर ते प्रमुख जबाबदारीच्या पदावर कार्यरत आहेत. बशीर हजवानी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना सत्तावीस सप्टेंबर इस्लाम जिमखाना येथे इन्कलाब आयकॉनिक अचिव्हर्स अवॉर्ड दोन हजार चोवीस हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.